भाजपाला धक्का..बाळासाहेब पाटील विजयानंतर थेट पृथ्वीराज चव्हाण यांच्या भेटीला, 2 तास रंगली राजकीय खलबतं. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत भाजपाचा पराभव करत माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी मोठा विजय मिळवला. या विजयानंतर त्यांनी आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या कराड येथील निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. या दोन्ही ज्येष्ठ नेत्यांमध्ये तब्बल 2 तास खलबतं झाली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर केंद्रित होऊन ही चर्चा झाल्याची माहिती मिळते. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पुन्हा एकदा जुने सहकारी आणि महाविकास आघाडी म्हणून मजबूत समीकरण पाहायला मिळणार का, याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. बाळासाहेब पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण ही दोघेही राजकारणातील वजनदार चेहरे असल्याने त्यांच्या भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. ही भेट केवळ सौजन्याची की पुढील राजकीय डावपेचाचा भाग, याबाबत अनेक तर्कवितर्क रंगू लागले आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.